मध्ये फलटण शहरात आलेलो आहे. मी रियांश कंपनीमध्ये आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. मी ह्या मामांना दोन महिन्यापूर्वी अमृत ज्यूस आपले दिले ते रियांश कंपनीचे. हे कशासाठी दिले ते? ते ते मामा सांगतील आणि त्या रिझल्ट काय आलाय ते तेच सांगतील पेशंट. हा मामा नाव सांगा तुमचं.
पूर्ण नाव सांगायला
हजर का
हां.
सांगू का मुगट शंकर भगत पुढं
तुमचं नाव सांगा. हां.
मुक्काम पोस्ट पिंपरद मुक्काम पोस्ट पिंपरद
तुम्हाला आजार काय?
मुक्काम पोस्ट पिंपरद हां तालुका फलटण जिल्हा सातारा.
पोस्ट पिंपरद तालुका फलटण जिल्हा मला कावेरी किती दिवस होती म्हणजे सहा आम आमच्या वडिलाला कावेरी जवळ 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 एक तीन चार महिने होते
तुम्हीच सांगा तुमच्या वडिलांना काय वेळ
हं.
आणि रक्ताती कावेळी होती. हे अमृत ज्यूस घेतल्यापासून पंधरा ते वीस दिवसात तेवीस पॉईंट होते कावेरी तर त्या तेवीस पॉईंटचे दोन पॉईंटवर आली या अमृत ज्यूसमुळं.
धन्यवाद.
किती दिवसात?
सतरा ते अठरा दिवसात आली कमी.
हं. रक्त
आणि रक्त जे सात पॉईंट होतं ते बारा पॉईंटवर गेलं रक्त. हे अमृत ज्यूसमुळं रक्तात पण वाढ झाली.
रक्तात बी वाढ झाली नाही.
पेशंटला पण फरक पडला.
हम्म, तुम्ही इतर लोकांना काय सांगू शकताल? हे अमृत ज्यूस
जे माणूस आजारी आहे त्या माणसाने अमृत ज्यूस घेतलाच पाहिजे असं आम्ही सांगू शकतो अगदी ठामपणे.
thank you. Har Har grey Riyansh घर घर रियांश.